Audio Jungle.
Pakistan हा गरीब देश म्हणून हिणवले जाते. याच पाकिस्तानमधील एका लक्झरी ट्रेनचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ट्रेनचे आतील लुक इतके जबरदस्त आहे की ते पाहून तुम्ही देखील चक्रावून जाल. पाकिस्तानची ग्रीन लाईन ही लक्झरी ट्रेन सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनली आहे. कराची कॅट ते लाहोर दरम्यान धावणाऱ्या या ट्रेनचे आतील दृश्य पाहून अनेक जण चक्रावले आहेत. व्हिडिओमध्ये पाकिस्तानी ब्लॉगर शाह फैजान आपला प्रवासाचा अनुभव सांगताना दिसतो. रात्री दहा वाजता वेळेवर सुटणारी ही पूर्णपणे एसी कोचची ट्रेन प्रवाशांसाठी लॅम्प, लाईट्स, ब्लँकेट, उत्तम अन्नपाणी आणि इतर अनेक सुविधांनी सुसज्ज आहे. तिची स्वच्छता आणि लक्झरी पाहून प्रवाशांना खूप आनंद होत आहे. तसेच वेळेवर वेंडर नाश्ता आणि जेवण पुरवत असल्याचे व्हिडिओत दिसते. इंटरनेटवर हा व्हिडिओ पाहून अनेक लोक थक्क झाले आहेत आणि एक क्षणासाठी पाकिस्तानच्या गरिबीबद्दल विसरले आहेत. मात्र यावर भारतीय युजर्सनी मिश्किल प्रतिक्रिया देत म्हटले आहे की अशा सुविधा भारताच्या थर्ड एसीमध्ये मिळतात. तरीही पाकिस्तानच्या रेल्वे व्यवस्थेतील सुधारणा आणि प्रवाशांसाठी उपलब्ध असलेल्या उच्च दर्जाच्या सोयी पाहून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. Bureau report, Pakistan.